जाईचा मारुती कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सचे संचालक तथा श्री जाईचा मारुती मंदिर समितीचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजूरकर हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी करत आहेत. आज सकाळी श्री जाईचा मारुती मंदिरात राजमाता जिजाऊ मासाहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांना अभिवादन करून प्रचार रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. जनतेच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असा विश्वास पोपटराव जेजूरकर यांनी व्यक्त केला. तर आम्हाला आपलंच घर भरणारे नेते नको, आम्ही आमचा सर्वसामान्य माणूस पोपटराव जेजूरकर निवडला असल्याचे नागरिकांनी यावेळी सांगितले.
मी पोपटराव जेजूरकर काँग्रेस पार्टीकडून उभा आहे. घड्याळ माझी निशाणी आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे, मला एक मत देऊन विजयी करा भरघोस मतांनी, एवढीच विनंती करतो आणि मी प्रभागाचा विकास करण्यासाठी कटिबद्ध राहीन ही ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय काय मुद्दे घेऊन जाणार आहे आपण? प्रभागातले काय काय मुद्दे घेऊन जाणार आहे?
सध्या आपल्या प्रभागामध्ये पाण्याची समस्या भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. त्यानंतर रस्त्याची समस्या आहे. त्याच्यानंतर गार्डन बघितलं आपण तर ते अस्वच्छ आहे एकदम. त्याच्यानंतर नाना नानी पार्क झालं पाहिजे, लहान मुलांना खेळण्यासाठी चांगलं गार्डन झालं पाहिजे. अशा सर्व भरपूर समस्या आहेत का ज्या नागरिकांच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये असतात. त्या समस्या निवारण करेन मी आल्यानंतर व सर्व नागरिकांना एकच विनंती करेल का भूल थापांना बळी पडू नका, कारण लोकांनी खूप तुम्हाला आम्हाला, मी 25 वर्षापासून कार्यकर्ता आहे, पण आता ह्याच वेळेस मला नागरिकांनी सांगितलं की या एक वेळेस तुमचं जो 25 वर्षाचं कार्य आहे तर तुम्ही एक वेळेस उभं राहा, आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ. त्याशिवाय मी उभा आहे. तरी सर्वांना विनंती, एकदा मत द्या आणि निवडून द्या. बघा, विकास केल्याशिवाय राहणार नाही, राहणार जय
आपल्याला जेजूरकर साहेबांसारखे चांगले ठोस कार्यकर्ते भेटले, यांच्या पाठीशी आम्ही सगळे जण एकजुटीने उभं राहणार आहे. कारण की आतापर्यंत ज्यांनी आले त्यांनी फक्त घरच भरले गेले आहे. आपल्याला घर भरणारा नेता नको, आपल्याला विकासासाठी जो असणारा तो नेता असला पाहिजे. गटारी असो, रस्ते असे, बरे असे अनेक अडचणी, एक अनेक अडचणी आपल्यासाठी आज उभ्या आहेत, पण कोणी त्याच्याकडे फिरकून पाहायला यायला की तयार राहत नाही. 5 वर्ष फक्त एक एक दिवसासाठी येतात आणि 5 वर्ष त्यांचं घरं भरतात. पण आपल्याला असा नेता पाहिजे आपल्यातला, तो आपल्या एका आरोयासाठी एका आवाजात आपल्यासाठी आला पाहिजे. प्रत्येक गोष्टी त्यांनी सांगितल्याप्रमाणे केल्या पाहिजे.
नागरिकांना काही नाही पाहिजे असतं. नागरिकाला फक्त एक त्यांचा तो जो परिसर असतो तो स्वच्छ आणि क्लीन, काही मुलांसाठी खेळण्यासाठी जागा, रस्ते, अशा अनेक अडचणी आपल्यासाठी आज उभ्या आहेत. पण असा कुठलाही नेता फक्त तो घर भरण्यासाठी नेते तयार होतात. आपल्याला आपल्यातला सामान्य नेता असला पाहिजे. तसा नेता आम्ही आज निवडला आहे. जेजुरकर साहेबांसाठी आम्ही सगळ्यांनी एकजुटीने मागे राहणार आहे. जेजुरकर साहेबांचा.
नाना जेजुरकर हे असे उमेदवार आहेत. हा जो समाज मागे दिसतोय त्यांच्या, तर हा फक्त नगर किंवा समाज नसून हा त्यांचा परिवार आहे आणि प्रत्येक परिवाराला एक कुटुंब प्रमुखाची गरज असते आणि जसं हक्काने आपण आपल्या कुटुंबातील समस्या कुटुंब प्रमुखाला सांगू शकतो, तशीच ही व्यक्ती आणि हा नेता आहे. म्हणून माझंही म्हणणं असं आहे की प्रचंड बहुमतांनी नानांना विजयी करा आणि त्यांची साथ आपल्याला आयुष्यभर होती, आधीपासून होती आणि यानंतर आपलं काम आहे. आता त्यांनी आत्तापर्यंत आपले सगळे कामं केली, आपल्या हाकेच्या अंतरावर होते. जसं हे भाऊ म्हणत होते, आपण हाक मारली की ते लगेच येऊन आणि आपले प्रत्येक काम आणि प्रत्येक समस्या सोडवत होते. तसेच इथून पुढेही आपली आता त्यांना गरज आहे, त्याच्यामुळे सर्वांनी त्यांना साथ द्या. धार्मिक कार्य असो, आध्यात्मिक असो, मोठे मोठे संत महंत, मोठमोठे कीर्तनकार आत्तापर्यंत इथे खूप आले आणि सप्त्याला ज्याप्रमाणे प्रतिसाद दिला, जशी गर्दी केली, तशा गर्दीची आता त्यांना खरंच गरज आहे आणि ती तुम्ही प्रतिसाद त्यांना द्या आणि साथ द्या आणि त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. बस एवढंच सांगेन.
मी बाबर काका बोलतो. आम्ही 15 वर्षे देवाची आम्ही सेवा केली आणि जनतेनं आम्हाला 5 वर्षाची सेवा द्यावा, एवढी धार्मिक हात जोडून विनंती करतो.
प्रभाग क्रमांक 10 मधील श्री जाईचा मारुती मंदिरापासून ते राधाकृष्ण नगर, विश्वासनगर, अशोकनगरसह संपूर्ण प्रभागात रॅली काढत नागरिकांच्या भेटी घेऊन आपल्या जोरदार प्रचाराला प्रारंभ केला आहे.